नमस्कार. सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा जगप्रसिद्ध असं हैदराबाद येथील दम्याच्या आजारावर जे उपचार केला जातो, हा उपचार पूर्णपणे आयुर्वेदिक आहे आणि यावर्षीसुद्धा हैदराबादवरून हे आयुर्वेदिक औषध देण्यासाठी काही वैद्य या ठिकाणी अंबरनाथला येत आहेत. दरवर्षी आपण दम्याच्या रुग्णांना हे आ आयुर्वेदिक औषध कुठलाही शुल्क न करता पूर्णपणे मोफत दिलं जातं. गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानच्या मार्फत हे औषध दिलं जातं. गेल्या सात वर्षामध्ये सुमारे चाळीस हजार लोकांनी या औषधाचा लाभ घेतलेला आहे. आमच्या माहितीप्रमाणे बऱ्याचशा लोकांना ज्यांनी ज्यांनी काही पथ्य पाळलेत त्यांना याचा शंभर टक्के गुण आलेला आहे. सतत तीन वर्ष हे औषध घेतल्याच्या नंतर हा ॲलर्जी दम्याचा आजार जो आहे तो पूर्णपणे बऱ्या बरा होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. यावर्षीसुद्धा अंबरनाथ जी बी के ग्रुपच्या कार्यालय, बी कॅबिन रोड, शिवाजी चौक, अंबरनाथ या ठिकाणी दम्याचं औषध, आयुर्वेदिक औषध हे दिले जाणार आहे. तरी ज्यांना ज्यांना या दम्याचा त्रास आहे त्यांनी याचा लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य अबाधित ठेवावं असं मी सर्व बंधू भगिनी बालगोपाळांना आवाहन करतो की आपण ही संधी न दवडता या औषधाचा लाभ घ्यावा. आठ तारखेला दुपारी एक वाजेपासून तर दुसऱ्या दिवशी एक वाजेपर्यंत हे औषध दिलं जाईल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याचा कुठल्याही प्रकारे पैशाची आकारणी केली जात नाही, कुठलाही एक रुपयासुद्धा घेतला जात नाही. हे औषध पूर्णपणे मोफत आहे, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. जय हिंद, जय maharashtra.